खेकडे. मांसाहारांच्या आहारात मासे, अंडी, चिकन यासोबतच आवर्जून आढळणारा एक पदार्थ म्हणजे खेकडे. सूप, सलाड आणि स्टार्टर्स अशा वेगवेगळ्या प्रकारातून त्याचा आहारात समावेश केला जाऊ शकतो. खेकड्यामधून minerals, omega 3 fatty acids, vitamins यासोबतच उच्च प्रतीच्या प्रोटीन्सचा शरीराला पुरवठा होतो. मग आहारात या चवदार पदार्थांचा समावेश करण्याची ही 8 कारणं जरूर जाणून घ्या. नंबर 1, मधुमेहासाठी फायदेशीर. खेकड्यामध्ये उच्च प्रतीचे क्रोमियम आढळते, यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रणात राहण्यास मदत होते. खेकड्यातील मांसल भागामध्ये कार्बोहायड्रेट्स कमी असते, त्यामुळे मधुमेहग्रस्त मांसाहारांसाठी खेकडा हा एक उत्तम पर्याय आहे. यासोबतच रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रणात ठेवण्यासाठी हे पदार्थ जरूर आहारात ठेवा. नंबर 2, कॅन्सरचा धोका कमी होतो. खेकड्यामध्ये मुबलक प्रमाणात आढळणारे मिनरल शरीरातील ऑक्सिडेटिव्हमुळे होणारे नुकसान कमी करण्यास मदत करते. परिणामी कर्करोगाचा धोका देखील कमी होतो. त्यातील अँटीऑक्सिडंट घटक शरीरात कॅन्सरला प्रवृत्त करणाऱ्या घटकांचा प्रादुर्भाव कमी करण्यास मदत करतात. नंबर 3, हृदयविकाराचा धोका कमी होतो. खेकड्यामधून ओमेगा-3 फॅटी ॲसिडचा मुबलक पुरवठा होतो. यामध्ये कमीत कमी सॅच्युरेटेड फॅट्स असल्याने रक्तातील घातक कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी करण्यास मदत होते. तसेच यामध्ये आढळणाऱ्या नायसिन व क्रोमियम यामुळे शरीरातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण नियंत्रणात राहते. परिणामी हृदयविकाराचा आणि स्ट्रोकचा झटका येण्याची शक्यता कमी होते. नंबर 4, त्वचा विकारापासून सुटका होते. खेकडे खाल्ल्याने ॲक्ने, रॅशेस अशा त्वचा विकारांबरोबर डॅन्ड्रफचा देखील त्रास कमी होण्यास मदत होते. खेकड्यामध्ये मुबलक प्रमाणात झिंक आढळते, यामुळे तेल निर्मितीचे प्रमाण नियंत्रणात राहते. यामुळे त्वचा विकारापासून बचाव होण्यास मदत होते. नंबर 5, रक्तपेशीच्या निर्मितीचे कार्य सुधारते. रक्तपेशीच्या निर्मितीसाठी आवश्यक असणाऱ्या व्हिटॅमिन B12च्या खेकड्यामध्ये मुबलक साठा असतो. तसेच यामुळे ॲनिमिया होण्याचा धोका देखील कमी होण्यास मदत होते. खेकड्यातील ओमेगा-3 फॅटी ॲसिड शरीरातील रक्त भिसरण्याची प्रक्रिया सुधारण्यास मदत करतात. नंबर 6, वजन घटवण्यास मदत करते. चविष्ट असले तरी खेकड्यामध्ये कॅलरी अधिक प्रमाणात आढळत नसल्याने तुम्ही खेकड्यांचा आहारात समावेश नक्कीच करू शकता. यामुळे तुम्हाला आरोग्यदायी मार्गाने वजन आटोक्यात ठेवू शकता. तसेच यामधून मिळणारे प्रोटीन घटक खेळाडू आणि बॉडी बिल्डर व्यक्तीच्या आहारात असणे फायदेशीर ठरते. नंबर 7, रक्तदाब नियंत्रणात राहतो. खेकड्यामधील पोटॅशियम घटक शरीरात इलेक्ट्रोलाइटचे संतुलन राखण्यास मदत करतात. यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होते. खेकड्यामध्ये आढळणारे हे पोटॅशियम घटक शरीरात रक्तदाबावर नियंत्रण मिळवण्यास प्रमुख भूमिका निभावतात. नंबर 8, सांधेदुखी कमी होते. खेकडे हे सेलेनियम या अँटीऑक्सिडंटचा पुरवठा करणारे उत्तम मांसाहारी स्रोत आहेत. शरीरात मिनरल्सच्या कमतरतेमुळे सांधेदुखीचा त्रास वाढतो, म्हणूनच आहारात खेकड्यांचा समावेश करावा. यामुळे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी होण्यास मदत तसेच सांध्याचे दुखणे कमी होण्यास मदत होते.
मित्रांनो, खेकडे खाण्याचे फायदे तुम्हाला कसे वाटले प्लीज कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.